नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
I B N लोकमतचे लातूर जिल्हा प्रतिनिधी व आमचे स्नेही मित्र माननीय शशिकांतजी पाटील यांचा वाढदिवस जुना औसा रोड येथील स्वाद मिल्क येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
यावेळी स्वाद मिल्कचे संचालक तथा शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख भास्कर अण्णा अवताडे पाटील, भाजपाचे जिल्हा चिटणीस हनुमंतभाऊ कुलकर्णी, काँग्रेस आयचे ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष राजेशजी कासार, शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा रुग्ण हक्क संरक्षण समितीचे प्रदेश कार्याध्यक्ष प्रदेशाध्यक्ष हनुमंत गोत्राळ पाटील व मित्रमंडळी व शेकडो कार्यकर्त्यांनी I B N लोकमतचे लातूर जिल्हा प्रतिनिधी शशिकांतजी पाटील यांचा वाढदिवस साजरा केला व परिसरात मिठाई वाटप करण्यात आली, असे आमचे प्रतिनिधी श्रीनिवास पेंढारकर यांनी कळवले आहे. तरी I B N लोकमतचे माननीय श्री श जिल्हा प्रतिनिधी श्री शशिकांतजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलच्या ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.